आणि नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे मित्रांनो आहे ना इकडे पार्टी आहे बघा. की पेपर झाले, पेपर झाले का चालू आहेत?
हो, आमचे झाले.
झाले.
झाले ना, पेपर झाले. आता यांची चिकन पाव पार्टी आहे. पाहुणा आणले तर राईस बनवायचा आहे मस्त पैकी. आणि हा बघा इकडे कटिंग वगैरे करतायत कांदा. इकडे सार्थक आहे आणि इकडे पूर्वी आणि इकडे तपस्या आहे बघा.
हाय. हाय. हाय.
आणि ती परी तिकडे आहे आणि ही मीरा
मीरा, मीरा.
हाय.
आणि हा इकडे कयू, कयू डॉन आहे इकडचा.
हाय.
आणि तिकडे आहे अंशू आणि इकडे आहे
हाय हाय. हाय.
शुभ्रा.
शुभ्रा आणि ही
स्नेहा.
स्नेहा.
स्नेहा. बघा इकडे असता हे बघा.
हाय.
आणि या लोकांची आहे ना म्हणजे आज पार्टी आहे. दुपारपासून म्हणजे बोलत होते का आज चिकन वगैरे बनवायची मस्त पैकी. आणि पेपर वगैरे झाले त्यांचे, तर आमच्या घरी आज बनवणार आहेत चिकन मस्त पैकी. तर आता आहे ना मस्त कांदा कटिंग करतायत, त्याच्यानंतर चिकन बनवायचे आपल्याला. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. कयू कितीला आहेस तू?
अंगणवाडीत ना पहिलीला.
पहिलीला. तू अंगणवाडीला?
अंगणवाडीला.
तू पहिलीला आहेस काय?
पहिलीला.
आणि ही पाचवी,
पाचवी.
आठवी.
आठवीला,
पाचवी.
पाचवी. तू
तिसरी.
तिसरीला काय? हा लहान आहे आणि तू चौथीला काय?
आलो आलो आलो. चौथी.
पूर्वी कितीला आहे?
तिसरी.
हा तिसरीला.
तिसरी.
पेपर झाले ना? अरे तू सांगताय तिसरी.
तिसरी.
सगळे आहे ना मस्त पैकी इकडं. आता शाळेचे पेपर असताय ना पुढे असता आधी असता दिसत ना. असता कितीला आहे?
चौथी.
चौथी काय? हा
आणि मी सायकल शिकतोय.
हा तू सायकल शिकतोस काय? हा कोण शिकवल सायकल?
सार्थक दादा
हा तू शिकवतोस?
शिकला.
शिकवा. तर मग पटापट आहे ना कटिंग करा पटापट.
झाडू झाडू.
भुशीचा वास येतोय. कांदा झालाय बघा कापून, तेल वगैरे सर्व आणलेलं आहे. आणि इकडे चूल पेटले मस्त पैकी. ओके चल. काय रे काय रे काय आला? आता मसाला टाकतायत. आणि बघ इकडे चूल आहे ना मस्त पेटले बघा किती भरपूर
थोडासा टाक मसाला.
चूल पेटले एकदम मस्त पैकी. आणि इकडे चिकन मसाला, चिकन मसाला टाका अजून थोडा.
टाकू जरा.
बस.
ते बघा लावून झालाय मस्तपैकी. भुरी पण कमी आहे ना,
बुरी कमी आहे असतं.
थोडासा ठेव.
झालाय लेवल घेऊन.
तेल.
ओके बस बस. आणि इकडे आहे ना अख्खा गरम मसाला बघा. ओके लसूण टाक, असली तर टाक मस्त पैकी घ्या.
मस्त आहे ना इकडे कांदा टाकून झालेला आहे.
आता ना झाला.
मस्त आहे ना कांदा इकडे आहे ना भाजून होते मस्तपैकी फ्राय होतोय कांदा.
आपण हा एकदम
कहू टोमॅटो टाकून घ्यायचा पटकन. आणि इकडे टाकते टोमॅटो. टोपू बसले मस्त पण वरती टाक सगळ्या एकदा. हा तो पण टाक, दोन तीन टाक.
सगळे अ बायको बोलते की आतमध्ये काय करता, बोलो काय नाही, उगा जास्त बोलून निघत नाही आणि पूर्वी गाव करायला.
डबल मस्त आहे ना इकडं चिकन मसाला वगैरे टाकून झालाय.
येऊ नका इथं.
आणि बघा गँग आहे ना इकडे वाढत चाललंय बघा. आणि आज खतरनाक पार्टी होणार आहे वाटतं यांची.
खायासाठी नको ना.
सगळी आहे ना चिकन टाकून घेऊ.
पण नाही आहे.
आणि इकडे आहे ना बघा कोथिंबीर कटिंग होते, कोथिंबीर कटिंग हा घे. आणि थोडी टाक सगळी एकदा. ओके आणि टाक. ओके
वर टाकले नाही.
ओके हा घ्या बोला
सारे ग म प ध नि सा सत्यनारायणाची उद्या महापूजा. जाने मेरी जाने मन बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाता रे,
जाने
बोला काय
ऐसा मेरा प्यार है, प्यार मैंने किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाता रे. र
र र र र र
हो
तेरी झलक शरफी श्रीवल्ली रे राम बरफी, तुझ्यासारखी कमर पाहिली श्रीवल्ली रे राम बरफी. ई आला ई ना फी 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 फ आला फ.
फी फ नको फ.
फू आई फू फुगडी फू मी मजनू तुझा.
नाही येत नाही येत.
फुगडी फू मी मजनू तुझा तू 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 काय
तू लाग तू तू त
भेंड्या लावल्यात बघा भेंड्या, हे बघा. आणि तिकडे तोपर्यंत आहे ना तिकडे चिकन शिजतंय मस्तपैकी. आणि इकडे भेंड्या लावल्यात बघा. सगळी हिंदी गाणी आहेत, सगळी हिंदी गाणी बोलतात ते बघा इकडं.
जा हुशार.
बर्फाचा फुलझराची.
हा, मस्तपैकी बघा इकडे चिकन शिजले, पंगत मस्तपैकी बसले बघा सगळे.
आम्हाला
आणि तेवढा खाशील हा.
श्रीहरीचे सदन होते आणि फुकाचे जीवन करी जीवित अन्न पूर्ण ब्रह्म उदरवदन होय जाणीसे अज्ञ कर्म
जणी भोजनी नाम वाचे वदावे अति आदरे नाम गोचे वदावे अति आदरे हरिचिंतने अन्न सेवी जावे तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. जय जय रत्नी.
आणि यांचा अचानक प्लॅन झाला मित्रांनो, आणि आज अचानक प्लॅन आहे ना झाला आणि तो एकदम अचानक प्लॅनच एकदम सक्सेस होतो. आणि बघा मस्त इकडं चिकन पार्टी चालू आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर मित्रांनो कोण नवीन असेल तर प्लीज चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.
Bye bye.